तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक कृषी पंढरी कृषी महोत्सव 2024 या कृषी प्रदर्शनाची सध्या जय्यत तयारी सुरू. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील व धनंजय मुंडे यांच्या शुभहस्ते होणार उद्घाटन. दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशीच्या निमित्ताने कृषी उत्पन्न बाजार समिती Pandharpur यांच्या वतीने भरवण्यात येणाऱ्या कृषी प्रदर्शनाची सध्या जय्यत तयारी सुरू आहे. सदर प्रदर्शन दिनांक 15 जुलै ते 19 जुलै 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूरचे आवारात होणार आहे. सदर कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शुभहस्ते व पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या प्रमुख उपस्थित होणार आहे, असे माहिती जिल्ह्याचे नेते माजी आमदार प्रशांतरावजी परिचारक यांनी दिली. तसेच सदर प्रदर्शनामध्ये कृषी विभाग व शासकीय स्टॉल तसेच बी बियाणे, खते, औषधे, यांत्रिक सामग्री, drip irrigation, pump, solar system तसेच विविध इतर माहितीचे स्टॉल असून हे सर्व स्टॉल वारकरी व शेतकरी बंधूंसाठी माहिती देण्याकरिता संपूर्णतः मोफत असून याचा सर्व वारकरी व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा, असे आवाहन बाजार समितीचे सभापती हरीशदादा भास्करराव गायकवाड व उपसभापती राजूबापू विठ्ठल गावडे यांनी केले आहे. यावेळी सर्व संचालक मंडळ तसेच सर्व अधिकारी उपस्थित होते.